ढाणकी शहरात मागील काही दिवसांपासून गुप्तधन काढण्याचे प्रमाण वाढले होते. अशातच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काही लोक गुप्तधन काढत आहे अशी माहिती बिटरगाव पोलिसांना मिळाली. ठाणेदार प्रेमकुमार केदार यांनी बातमीची खात्री करून गणेश मामिलवाड यांच्या शेतात छापा टाकला. जीवन गोविंद जाधव, संतोष हरिसिंग राठोड, अभिजित गणेश मामिलवाड, सर्वजित कानंबा गंगनपाड, पंडित विश्वनाथ राठोड यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून पाच मोबाईल, तीन motorcycle, deep search metal detector, चाकू असा एकूण दोन लाख आठ हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दत्ता कुसराम यांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस रोजी बिटरगाव पोलिसांना बातमी मिळाली की काही लोक गुप्तधन शोधण्यासाठी महागाव शिवारात फिरतायत. त्यावरून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने टीम तयार केली एक आणि त्या लोकांचा शोध घेतला. त्या लोकांचा शोध घेतला असता महागाव शिवारातील गणेश मामिलवाड यांचे शेतात काही लोक फिरताना आढळून आले. ते लोक मंत्र म्हणत होते आणि का हातातील कोणत्या तरी साधनाने जमिनीखाली जमिनीखालील वस्तूंचा शोध घेत होते. त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेराव घालून पकडलं, ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं असता त्यांनी त्यांचं नाव जीवन गोविंद जाधव, राहणार टेंभुरदारा, संतोष हरिसिंग राठोड, राहणार बाळदी, अभिजित गणेश मामिळवाड, राहणार ढाणकी, सर्वजित कांबा गंगनपाड, राहणार ढाणकी, पंडित विश्वनाथ.